अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, स्वामी समर्थ हे नाव उच्चारताच ज्या अंतकरणातून श्रद्धा उमटते त्या मनावर स्वामींची कृपा आपोआप होत असते. स्वामी समर्थ हे अक्कलकोटमध्ये प्रकट झालेले एक महान दैवत आहेत. त्यांना दत्तात्रेयांचा अवतार मानले जाते. त्यांचा प्रभाव इतका प्रखर होता की त्यांच्या कृपेने हजारो भक्तांचे जीवन बदलले. ते म्हणायचे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींची कृपा म्हणजे केवळ धन संपत्ती नाही, तर जीवनात येणाऱ्या संकटातून मार्गदर्शन, आत्मविश्वास आणि मानसिक समाधान मिळणं हीच खरी कृपा आहे त्यांची. स्वामी आपल्या भक्तांच्या जीवनात अशा पद्धतीने प्रकट होतात की आपणच अचंबित होतो. जेव्हा आपण निरपेक्ष भावाने श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ म्हणतो तेव्हा हीच भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवते. कृपा ही अर्ज करून मिळत नाही, तर ती श्रद्धा व समर्पणावर मिळते. दररोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने मन स्थिर होतं. स्वामी नामात अद्भुत शक्ती आहे. स्वामी भक्ताने सदैव चांगले आचरण ठेवावे. दुसऱ्याच्या मदतीला धावून जाणे हे स्वामींचे खरे व्रत आहे. स्वामी कृपा अचानक किंवा चमत्कारानेच होते असे नाही, पण त्यांच्या आशीर्वादाने संकट सहज पार होत असतं. एक वृद्ध स्त्री स्वामींच्या दरबारात गेली. तिचा मुलगा हरवला होता. तिने अश्रूंनी त्यांना साकडे घातले. स्वामी म्हणाले, घाबरू नकोस, तुझा मुलगा परत येईल. आणि खरोखरच काही दिवसात तो घरी परत आला. स्वामी समर्थ हे आजही जिवंत आहेत, फक्त आपल्या श्रद्धेच्या रूपात. पण त्यासाठी आपण दररोज काय करू शकतो? तर स्वामींचा दररोज नामजप, स्वामी चरित्र वाचा, प्रत्येक गुरुवारी तुपाचा दिवा लावा, मनापासून प्रार्थना करा, पण स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, श्रद्धा आणि सबुरी ठेवा. संकटे कितीही मोठी असली तरी मी तुमच्यासोबत आहे. तुमचं नशीब, तुमची परिस्थिती सगळं बदलू शकतं, फक्त विश्वास हवा. स्वामींची कृपा ही फक्त अनुभवायची असते, शब्दात सांगता येत नसते. स्वामींची कृपा ही शब्दात, पैशात, वस्तूत नसते, ती असते अनुभवात, शांतीत आणि संकटामधून मिळालेल्या मार्गात. स्वामींच्या कृपेने आपल्याला आयुष्यात अनपेक्षित सुख येते. जेव्हा स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर पडते तेव्हा मनात अचानक शांती जाणवते.
कुणीतरी अडचणीच्या वेळी आपल्याला मदत करायला येतं. भविष्यात होणाऱ्या संकटाचा अंदाज आधीच मिळतो. अचानक आर्थिक, शारीरिक, मानसिक दिलासा मिळतो आणि महत्त्वाचे म्हणजे स्वप्नात स्वामींचा संदेश मिळतो. स्वामींची कृपा ही विजेसारखी अचानक आणि आईच्या मायेसारखी सतत असते. भाविक भक्तांनो, जर तुम्हालाही स्वामींची कृपा अनुभवायची असेल तर हा व्हिडिओ शेअर करा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपला अनुभव आमच्यासोबत शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ.